नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय होळी कामान्ना गुंजेनट्टी देवस्थान. 25वा वर्धापन दिन आहे तिकडं आज, म्हणून आम्ही चाललोय सर्व. चला तर मग पाहूया. आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला तर तिथं काय चाललंय पाहूया आपण. 25व्या वर्धापन दिनानिमित्त कळस, नवीन कळस बसवला इथं. हा पाहता तुम्ही कळस. आणि ह्या क्रेनच्या सहाय्याने कळस प्रतिष्ठापना करताना कार्यकर्ते. होळी कामान्ना गुंजेनट्टी, तालुका जिल्हा बेळगाव. आणि हे भक्तिमय वातावरणामध्ये कळशे घेऊन सर्व महिलांनी एकच साडी परिधान करून असं वेगळा आगळा वेगळा असा कार्यक्रम साजरा करताना दिसत आहेत. होळी कामान्ना देवस्थान गुंजेनट्टीच्या नूतन मंदिराचा 15वा वर्धापन दिन शनिवार दिनांक 15/2/25 रोजी सकाळी ठीक 9 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कार्यक्रम हा आयोजित केला होता. श्री होळी कामान्ना देवस्थान गुंजेनट्टीला बेळगाव जिल्ह्यात सहित सर्व कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्यातील भाविक आपल्या मागण्या व गाऱ्हाणे घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात असे साकडे घालत असतात. हे देवस्थान जागृत देवस्थान व नवसाला पावणारे देवस्थान म्हणून नावलौकिक झालेलं आहे. या देवस्थानाची लौकिकता भाविकांच्या भक्तिभावाने वाढतच चालली आहे. पूर्वी हे देवस्थान खुल्या मैदान चौथऱ्यावर विराजमान होते, पण यासाठी दिनांक 15/2/2000 रोजी देवस्थानचे नूतन मंदिर बांधण्यात आले. याचेच औचित्य साधून दिनांक 15/2/25 रोजी 25वा वर्धापन दिन देवस्थान कमिटीने साजरा करण्याचा निश्चय केला व भाविकांसाठी महाप्रसादाचा ही सोय केला. चला तर मग पाहूया आपण तिथील झलक. हे महाप्रसाद घेताना सर्व आजूबाजूचे पंचक्रोशीतील आलेले लोक, पै पाहुणे, मित्र, आप्तेष्ट मित्रमंडळी.
कमी जास्त 5 ते 6 हजार लोकांनी इथं हजेरी लावली होती महाप्रसादासाठी आणि चांगला महाप्रसाद झाला होता. महाप्रसादापूर्वीची ही तयारी पाहताय तुम्ही. महिला कार्यकर्त्या भाजी तो सोलताना, बटाटे कापताना पहा किती आगळा वेगळा कार्यक्रम असा हा. सर्व महिला कार्यकर्त्या महाप्रसादाच्या आदल्या दिवशी रात्रभर जागून भाजी चिरायचं कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. सर्व प्रसादासाठी जे लागणारं साहित्य, ही खीर, महाप्रसादापूर्वीची ही झलक. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. अशा नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.